आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वीरगाव गटात राजवर्धन बंटी बोरसे यांच्या गाठीभेटींची जोरदार सुरुवात, तरुणांसह ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, गटाच्या विकासाचा मुद्दा ठळकपणे पुढे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या तारखा अद्याप जाहीर झालेल्या नसतानाच वीरगाव गटात राजवर्धन दिलीप बोरसे यांच्या गटात राजकीय समीकरणे रंगू लागली आहेत. बोरसे यांच्या नेतृत्वाखाली गटातील विविध गावांमध्ये गाठीभेटींचा प्रारंभ झाला असून ग्रामस्थ व विशेषतः तरुण वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळत आहे. बंटी बोरसे हे आमदार दिलीप बोरसे यांचे सुपुत्र असून आपल्या वडिलांच्या विकासपर वारशाचा पुढाकार घेण्यासाठी ते गटातील मतदारांशी प्रत्यक्ष संवाद साधत आहेत. गाठीभेटी दरम्यान ते ग्रामस्थांच्या समस्या ऐकून घेत आहेत, तसेच आगामी काळात गटाचा सर्वांगीण विकास करण्याचे आश्वासन देत आहेत. गटातील प्रत्येक गावात मूलभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा आणि युवकांना रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देणे हेच आमचे ध्येय आहे, असे बंटी बोरसे यांनी सांगितले. ग्रामस्थांनीही या भेटींना मोठ्या उत्साहाने प्रतिसाद दिलाय. आम्हाला फक्त आश्वासन नको, काम करणारा माणूस हवा. बंटीबाबत आमचा विश्वास आहे, कारण त्यांनी गावोगावी येऊन संवाद साधण्याचा प्रयत्न केलाय, असे वीरगाव गटातील नागरिकांनी सांगितले. तरुण वर्गानेही बंटी बोरसे यांच्यासोबत मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. सामाजिक माध्यमांवर त्यांच्या भेटींच्या छायाचित्रांना आणि व्हिडिओंना प्रचंड प्रतिसाद मिळत असून या गाठीभेटींच्या माध्यमातून बोरसे गटाने निवडणूकपूर्वच वातावरण तापवले आहे. गावकऱ्यांचा एकमुखी सूर असा आहे, गटाचा विकासच सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यासाठी काम करणारे नेतृत्व बंटी बोरसे यांच्या रूपाने पुढे येत आहे. यामुळे वीरगाव गटातील आगामी निवडणुकीत राजवर्धन बोरसे यांच्याकडे सर्वांचे लक्ष लागले असून त्यांच्या या गाठीभेटी गटात नवी राजकीय ऊर्जा निर्माण करत आहे. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक श्लोक भामरे.